नमस्कार, माझं नाव अक्षता चौगुले. Aarogyaniti रानभाजी महोत्सव याच्यामध्ये मी टाकल्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी टाकल्याची पानं, टाकल्याची भाजीसाठीची पानं मी मोकळी काढून घेतली आहेत. ही भाजी स्वच्छ धुवून पाणी घालून ती स्वच्छ धुवून थोडंसं मीठ घालते. टाकला ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते, वातासाठी खूप चांगली असते, स्किन खूप चांगली होते त्याच्याने, परत अशक्तपणासाठी खूप चांगली असते. त्याशिवाय त्वचेचे आजार असतात त्याच्यासाठी सुद्धा ही भाजी खूप चांगली आहे. पचण्यासाठी पण ही खूप हलकी असते. ही भाजी ना तुरट असल्यामुळे ही छान उकळून घ्यायची. त्यानंतर आपण एका साईडला तेल तापवायला ठेवूया. भरपूर लसूण आणि कांद्याचा वापर करायचा आहे. फोडणीमध्ये राय घालूया, लसूण घालूया, मिरची, छान परतून घेऊया. आपण हे भाजी काढून घेऊया. कांदा परतला की आपण त्यात थोडंसं हिंग घालूया, हळद घालूया, परतून घेऊया. आणि आपण ही पानं जी पाण्या गरम पाण्यामध्ये जी उकळून काढलेली ती आपण थंड पाण्याने ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडंसं लिंबू पिळूया, तुरटपणा असतो त्याच्यामुळे. ही भाजी आता मी सर्व करते भाकरीसोबत. तर ही अशी टाकल्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही फक्त चपातीसोबत किंवा नुसत्या भातासोबत पण खाऊ शकता. Thank you.